तर आपण माझी कालची लाईव्ह बघितलीच असेल आणि कालच्या लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं की ही या लोकांना विषयच नाही आता बोलायला, ह्यांच्याकडे विषयच नाही. त्यामुळे ही लोक फक्त काय करणार आहे आता की ज्या पीडित महिला आहेत, कुठल्या सत्ताधारी पक्षाशी निगडीत असतील, मग त्या बायका असतील, गर्लफ्रेंड असतील त्यांच्या, लफडे असतील त्यांचे, काय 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 ते असतील, ते सगळं ह्या बायका काढणार आहेत. कारण यांना ट्रोलिंगसाठी, यांना विरोध करण्यासाठी दुसरा विषयच नाही यांच्याकडे. त्यामुळं त्यांना ते करावंच लागणार आहे. कारण विकास कामं तर धडाक्यात चालू आहे, विकास कामांवर हे बोलूच शकत नाहीये. विकास कामांवर बोलावं असं आमच्या देवाभाऊने ठेवलेलंच नाहीये. शिंदे साहेब, देवाभाऊ, अगदी अजितदादा, धडाक्यात कामं चालू आहेत त्यांची. यांचं आता यांना विकास कामांवर बोलण्यासाठी काही उरलेलंच नाहीये, जागाच नाहीये. मग आता काय करायचं? तर आता यांनी जो धडाका लावलेला आहे तो कुठलीही महिला आहे सत्ताधारी पक्षाच्या, आमदार खासदार, मी तर म्हणते ना सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता असेल ना, कार्यकर्ता, आणि त्याच्या जरी बायकोला काय त्रास दिला असेल त्याने तरी सुद्धा हे उचलून धरणार आहे. कारण ह्यांच्याकडे दुसरा विषयच नाही आता. आजचा विषय ऐकला असेल सगळ्यांनी, संदीपान भुमरे ह्यांच्या मेहुण्याची बायको. आता मीडियावाले पण किती चुत्यागिरी करतायत बघा. अरे काय टायटल देताय, काय हेडलाईन देताय, काय थंबनेल लावताय. संदीपान भुमरे यांच्या मेहुण्याच्या बायकोची रेकॉर्डिंग व्हायरल, छळाची रेकॉर्डिंग व्हायरल. संदीपान भुमरे यांच्या पत्नीने दिली भाऊजाईला धमकी, रेकॉर्डिंग व्हायरल. म्हणजे संदीपान भुमरेच्या बायकोची आणि तिच्या म्हणजे त्या ननंद भाऊजाईची कुठलीही रेकॉर्डिंग नाही बरं का, त्या ननंद भाऊजायांची कुठलीही रेकॉर्डिंग नाही. तर रेकॉर्डिंग कुठली आहे? रेकॉर्डिंग आहे सुषमाबाईची आणि संदीपान आपले सॉरी काय त्याचं नाव आहे, बापू, काय त्याचं नाव, त्या बापू म्हणतात त्याला, विलास बापू, विलास बापूच्या मेहुण्याची रेकॉर्डिंग, त्या मेहुण्याच्या बायकोची रेकॉर्डिंग. म्हणजे विलास बापूच्या मेहुण्याच्या बायकोचं आणि सुषमाबाईचं रेकॉर्डिंग व्हायरल केलं मीडियावाल्यांनी आणि त्याला थंबनेल दिलं किंवा त्याला टायटल दिलं काय, तर यांची रेकॉर्डिंग व्हायरल, म्हणजे विलास भुमरेच्या बायकोची आणि मेवण्याच्या बायकोच्या बायकोची, म्हणजे ह्यांच्या बायकोनी दिली धमकी, मेवण्याच्या बायकोला दिली धमकी. काय काय रंगवलं, म्हणजे त्याच्यातमध्ये विलास बापूच्या बायकोचं कुठंच रेकॉर्डिंग नाही, पण टायटल मात्र मीडियावाल्यांनी. त्यात रेकॉर्डिंग कुणाचं आहे? सुषमाबाईचं आहे. सुषमाबाईला कामच नाही. आणि विमानातून बाई म्हणते मी आता फ्लाईटमध्ये आहे, आता टेक ऑफ होईल आणि मला थोडेसे 5 मिनिट देताय. बर बर डॅडी बाई गुणी आता ही विमानातनं बायकांचे प्रश्न सोडवायला लागले. काय सांगायचं आता, फार भयंकर आहे जे आहे ते. परंतु मी कालही बोलले होते की बाई ग बायकांनो, आज तुला मूल आहे. ती बाई म्हणते मला मूल आहे, आमचं लव्ह मॅरेज आहे. तुम्ही ह्या बायकांना मधी तोडून आहे ना, मधी टाकून आहे ना, तुम्ही आणखी जास्त फाटे फोडताय तुमच्या ह्याला. समंजसपणाने ना तुम्ही ते मिटवण्याचा प्रयत्न करा. ह्या बाजार बसव्या बायका आहे ना, या तुमचे संसार होऊ देणार नाहीत, लक्षात घ्या. ह्या बायका तुमचे संसार होऊ देणार नाहीत. फार भयंकर परिस्थिती करून ठेवलेली आहे बरं का यांनी. आणि या पुढचे 4 वर्ष हेच करणार आहे. यांना विकास कामांवर बोलण्यासाठी जागाच ठेवली नाही देवाभाऊने. त्याच्यामुळे ह्या पुढची 4 वर्ष फक्त आहे ना कोणाची असलेली नसलेली काय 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 लफडी काढणार आहेत, फक्त उकरून उकरून काढणार आहेत, अशा ओढून ओढून आणणार आहेत त्या बायकांना. ती एक येडी, ती पीए सोबत लफडं करणारी करुणी, ती आणखी कुठून कुठून बायका उभ्या करते मीडिया पुढं, मीडियावाले लावतायत बातम्या. काय सांगा, हसावं काय काय चाललंय. अरे या बायका म्हणजे कोण आहेत, <laughs> कोण आहेत ह्या? जबरदस्ती कुणाच्या तरी आयुष्यात घुसलेल्या, जबरदस्ती कुणाला तरी मी ह्याची बायको आहे म्हणून लेबल चिटकवून हिंडतात. आणि ह्या बायका न्याय देतील होय? काय फार भयंकर. ते एक येड्या, ते पण कुठला विषय असू दे मारामारीचा गेलंच तिथं. म्हणजे कुणाचे जर एखाद्याचे जर भांडणं झाली असतील ना बंधाऱ्याहून, फक्त ते मराठा आणि वंजारी पाहिजेत बस. म्हणजे त्यांचे जर त्या धुऱ्याहून जो बंधारा असतो ना शेताचा, त्याच्यावरून जरी भांडणं झाली ना, हा तरी त्याला जाते वळण लावतो, हा गेलाच पाहिजे तिथं बाबा, उड्याच मारत जातो. म्हणजे एक त्याने धरलंय ते, या बायकांनी धरलंय हे. हे एवढी वाईट परिस्थिती करून ठेवलेली ना समाजाची, एवढी भयंकर परिस्थिती केली ना की विचारायलाच नको. फार खतरनाक, फार खतरनाक. मगाशी मी त्या बऱ्याच 2-4 चॅनलनी त्या रेकॉर्डिंग लावल्या आहेत. कुठेतरी म्हटलं त्या विलास भुमरेच्या बायकोचं रेकॉर्डिंग ऐकायला भेटेल काय नेमकं, आज बोलता येईल नाही का त्या विषयी. कुठंच नाही तिची रेकॉर्डिंग बिचारीची. जिच्यावर अन्याय झालाय ना, ठीक आहे झाला असेल, मी नाही म्हणत नाही, पण तिने सांगितलंय की माझी नणंद आहे ती, विलास भुमरेची बायको माझी नणंद आहे. आणि बरं तिने तेही सांगितलेलं नाहीये, तिने फक्त एवढंच सांगितलं की विलास भुमरेची बायको माझी नणंद आहे, मी विलास भुमरेच्या मेहुण्याची बायको आहे. त्याच्यात ती कुठंही बोललेली नाही की माझ्या नंदेने माझा छळ केलाय किंवा काय. हा, ती एवढं बोलतीये की मी घरी गेले होते, मी बरेच वर्ष झाले काय त्यांचे वाद चालू आहेत, मी घरी गेले तर मला मारहाण केली. कुणी केली मारहाण? विलास भुमरेच्या बायकोनी नाही, तिचा काही संबंध नाही. मारहाण कुणी केली? हिच्या नवऱ्याने, हिच्या सासूनी, घरच्यांनी केली असेल, पण त्याला नाव कुणाचं? विलास भुमरे. अरे आहे काही संबंध विलास भुमरेचा तिथं? हा, त्याचा मेवणा आहे तो. हेडलाईन काय चाललंय, काय काय करतोय आपण, आपल्याला कळतंय का? मीडियाला कळतंय का? काय करते मीडिया, यांना कळतंय? फक्त ब्रेकिंग न्यूज पाहिजे, फक्त ब्रेकिंग, बस. ब्रेकिंगसाठी कुठल्याही थराला जायला तयार आहे. काय रे बाबांनो, फार भयंकर परिस्थिती करून ठेवली आहे मीडियाने महाराष्ट्राची. आणि या 2-2.5 वर्षामध्ये तर फारच भयंकर केली आहे. काय 2-4 नमुने असे आलेत ना राजकारणामध्ये, काही समाजाच्या नावावर पोळ्या भाजतायत, काही राजकारण्यांच्या नावावर. भयंकर परिस्थिती करून ठेवलेली आहे की खरं म्हणजे बातम्या बघण्याची पण इच्छा होत नाहीये. माझीच जाऊ द्या, मी जाऊ द्या, मी आत्ता गावी गेले होते. ग्रामीण भागातल्या लोकांना बातम्या फार आवडतात, खरंच आवडतात ग्रामीण. अक्षरशः ती लोक सुद्धा सांगत होती की तायडे ते बातम्यांचं चॅनलच लावावं असं वाटत नाही बाबा, काय ते लावलं की काहीतरी जातीवाद, या राजकारण्यांचं काहीतरी वेगळंच, म्हणजे खरं काय नाहीच आहे. ही सह्याद्री वाहिनी होती ना पहिली, त्याच्यावर बातम्या लागायच्या, मग त्यांना सांगितलं मी की ती वाहिनी अजूनही आहे, त्याच्यावर बातम्या असतात, तुम्ही ते चॅनल बघा. आता प्रत्येकाकडे डिश आहे गावाकडे पण, ते चॅनल तुम्ही घ्या, सह्याद्री वाहिनी आहे अजूनही. बऱ्याच जणांना मी त्या सल्ला दिला, हे जे चॅनल आहे कुठलेच बघू नका तुम्ही, तुम्ही ती बघा 7च्या बातम्या, त्याच योग्य होत्या. म्हणजे अशी परिस्थिती महाराष्ट्राची करून ठेवलेली आहे, भयंकर. आता मला खरं सांगते तुम्हाला, आता लाईव्हला मी तयारी केली लाईव्हला येण्यासाठी, मला एक कॉल आला, सोनाली सूर्यवंशी म्हणून नाव आहे त्या मुलीचं, वारजातमध्ये होती ती राहायला. तिला इतकं छळलं एका मुलाने की ती सांगताना सुद्धा आहे ना तिला सुचत नव्हतं कुठल्या शब्दात सांगू मी, कसं सांगू. की तिचं लग्नाच्या अगोदर त्याच्यासोबत मैत्री होती, ती मुलगी सांगते माझी त्याच्यासोबत मैत्री होती, माझ्या आई तेव्हाही त्याला विचारलं लग्न करशील का, तो नाही म्हटला. त्याने नाही म्हटलं त्याही वेळेला तो माझ्यावर फार संशय घ्यायचा, फार मला त्रास दिला त्याने. मग माझ्या आई वडिलांनी माझं लग्न ठरवलं. माझं लग्न ठरल्यानंतर त्याने अक्षरशः मला तिथे वर्षभर सुद्धा राहू दिलं नाही, इतकं छळलं मला. माझ्या नवऱ्याला फोन करून सांगायचा तिचं माझं अफेअर आहे. गावाकडची लोकं ती म्हटली ग्रामीण भागात दिलेलं होतं मला. त्या नवऱ्याने तिच्या डिवोर्स दिला तिला की नको बाबा, तुलाही त्रास नको, मलाही नको, तो मुलगा धमक्या देतोय मला. आयुष्य त्या पोरीचं बर्बाद करून टाकलं. तिचा डिवोर्स घ्यायला लावला तिला की मी लग्न करतो तुझ्याशी, त्याच्यासोबत डिवोर्स घे. डिवोर्स घेतला तिने त्या नवऱ्यासोबत. तर आता म्हणतो की काय, तर नाही नाही ती बँकेत मध्ये आहे कामाला ती मुलगी. तर आता हा म्हणतो की नाही, तुला मी सांगितलं होतं त्याच तारखेला का नाही घेतलं तू, आता मी नाही करणार तुझ्याशी लग्नाला. आणि ती बँकेची ट्रिप गेली होती, ती म्हणली फिरायला, मीही गेले, तू फिरायलाच का गेली? ते आता बँकेमध्ये असलेले जे काय तिचे हे असतील सोबतचे काम करणारे लोक असतील, ती त्यांच्यासोबत बोलाय, अरे असं कसं बँकेत जॉब करते ती, बोलावं लागणारच तिला. म्हणजे इतका छळ केला त्याने की ती म्हणते अक्षरशः ताई बँकेतल्या जे कर्मचारी असतात त्यांचे जर नंबर असतील काही कामासाठी किंवा मॅडम याचं काय किंवा ते काय फोन जर मला केला ना तरी त्याच्यावर संशय घेणार, तरी त्याचा नंबर माझ्या मोबाईलमधनं काढणार, तरी त्याला शिव्या देणार, तू हिला फोन कसं काय केला, दुसरे नाहीत का, तू हिलाच का केला, तू हिलाच का विचारलं. म्हणजे त्या व्यक्तीला सुद्धा त्याचा सुद्धा छळ करणार, भयंकर छळ करणार. माझं जगणं मुश्किल करून ठेवलं म्हटली याने. अशा खरी पीडित आहे ती मुलगी. ती सांगत होती ना, ती सांगताना सुद्धा ती अशी भिन्न झालेली होती. म्हणजे विषय किती होता माहिती का, की 10 मिनिटात सुद्धा ती मला सांगू शकत होती, अर्धा तास लावला तिने, ती गोंधळून गेली होती सांगताना. म्हणजे अक्षरशः ती बोलती मी डिप्रेशनमध्ये गेलेली आहे ताई, मला सांगता सांगता मी तुम्हाला काय काय सांगितलं हे सुद्धा मी विसरून जाते की मी तुम्हाला हा सांगितला का विषय, तो सांगितलाय का. एवढी ती गोंधळलेली होती. अशा मुली, अशा महिलांना करा ना मदत, खरंच त्या पीडित आहेत, करा की मदत. आता ही केस माझ्याकडे आलेली आहे. आठवड्याभरात मध्ये ना त्याला नाही ना उलटा केला तर माझं नाव सांगणार नाही. बघा बघा त्याची कशी वाट लावते आता, सुट्टी नाही त्याला. असे जे असतात ना नराधम, यांना तर सुट्टीच नाही आता. अशांना करा ना. ती मला म्हणत होती ताई मी येते, तुम्ही जर म्हणत असाल तर नाही का तुमच्या YouTube चॅनलवर माझी मुलाखत घ्या. म्हटलं नाही, चुकी नाही, असं करू नकोस. आता बोलण्याच्या अनावधानाने तिचं नाव मी तुम्हाला सांगितलंय, मी फक्त तिचं नावच सांगायला पाहिजे होतं, सरनेम होतं सांगायचं, ते गेलंय माझ्या तोंडात निघून. मी नाही करत असं कधी, मी आलेल्या केस सांगत असते फक्त, मी कधी कुणाचे नावं ओपन नाही करत. पण ती मला बोलली की ताई तुम्ही जर म्हणत असाल ना की तू येऊन सांग तरी मी सांग. म्हटलं नाही, आपण तुझी केस अगोदर हँडल करू, त्याला पहिलं त्याच्यावर गुन्हे दाखल करू, त्याला जेल होऊ दे म्हटलं, त्याच्यानंतर म्हटलं आपण आहे ना तुझा चेहरा झाकून नक्की आपण हे जगासमोर मांडू, कारण तुझ्यासोबत नंतर कोणी लग्न करणार नाही बाई, तुझं अख्खं आयुष्य पडलंय तुझ्यासोबत समोर. 25 वर्षाची पोरगी ती, अक्षरशः तिला नको नको करून ठेवलंय त्या मुलाने. अगदी खरं आहे केदार दादा, खरंच आणलं पाहिजे. अरे रडत होती ती पोरगी, सुचत नव्हतं तिला, कसं सांगू मी, सुरुवात कठून करून. मी ज्या वेळेला तिला एकच शब्द बोलले ना, मी सगळ्या गोष्टी तुझ्या समजू शकते बाळा, बिनधास्त तू बोल मला काय झालेलं आहे ते, अगदी तुझी चूक असेल तरी बोल, मी ओरडेल तुझ्यावर, ह्याच्यापेक्षा काय करणार आहे मला सांग, आणि तुझी चूक असेल तर मी मदत करणार नाही, हा माझा स्वभाव आहे, नाही करणार मी तुझी जर चूक असेल तर, हेही मी तिला क्लिअर सांगितलं. मग तिने जे सांगायला सुरुवात केली ना की तिचे बोललेले रेकॉर्डिंग काय करणार माहिती का, एखाद्या व्यक्तीला का तू फोन केला होता तिला, का तू फोन केला, तू केला का तिने केला तुला पहिला, इतका टॉर्चर. आणि मग समोरची व्यक्ती वाटतात की अहो तिने केला होता मला, ती मला हे विचारत होती, मग मी तिला ते सांगितलं. तो तिने केलेला होता ना तेवढाच ते रेकॉर्ड आहे ना तो तिच्या मित्रांमध्ये, तिच्या नातेवाईकांमध्ये फिरवतो की बघा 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 ही कशी सगळ्यांना फोन, एवढं टॉर्चर त्या मुलीला लावलंय. ती म्हणली त्याचा मोबाईल जर जप्त केला ना ताई त्याच्यामध्ये किती काय सापडेल, इतका छळ त्याने माझा लावलाय. ही खरी पीडित आहे, अशा पीडितांना करा ना मदत, ते नाही दिसणार तुम्हाला. तुम्ही हे कोरसान उकरू दे उकरू दे काय भेटते, कारण विकास कामांवर बोलण्यासाठी ठेवलंच नाही काय ना देवाभाऊने. देवाभाऊने विकास कामं धडाक्यात चालू केलेली आहे.
तर अशा पद्धतीमध्ये येणारे 4 वर्ष तुम्हाला फक्त सत्ताधारी पक्षातले नातेवाईक असतील, नाही का, आमदार खासदार कोण कार्यकर्ता असेल सत्ताधारी पक्षाचा किंवा या आमदार खासदार यांचे नातेवाईक असतील बरं का, यांचं काय असेल ना या बायका मांडणार, कारण 4 वर्ष येणारे त्यांच्याकडे दुसरा विषयच नाही मांडायला. आता कसं यांना ब्लॅकमेल करता येईल, कसं यांना दाऱ्यावर जाता येईल, कसं हेच चालू राहणार यांचं. येणारे 4 वर्ष फक्त हे बघा तुम्ही आता, ह्याच्या पलीकडे दुसरं काहीही बघायला भेटणार नाही. तर अशा पद्धतीमध्ये कामं चालू आहेत आणि फार भयंकर परिस्थिती आहे. त्याच्यामुळं पुन्हा एकदा सांगते बाई गं, महिलांनाही सांगते की तुम्हाला जर तुमचा संसार वाचवायचा असेल किंवा तुम्हाला तुमचं नातं टिकवायचं असेल, या बायकांच्या सोबत जाऊन आहे ना तुम्ही तुमचा बाजार मांडू नका, तुमचा तमाशा करून घेऊ नका. या सगळं संपवून टाकतील त्या TRPच्या आणि त्या मीडियाच्या नादामध्ये आणि यांच्या प्रसिद्धीच्या ह्याच्यामध्ये तुमचं आयुष्य बरबाद करून टाकतील. त्यामुळे यांच्या नादी लागू नका, हीच तुम्हाला विनंती आहे. चला हरकत नाहीये, मस्त खा स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.